नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूया मस्त अशी पावभाजी. छोटासा बड्डे असला की कुठला कार्यक्रम असला छोटासा घरामध्ये तर ही पावभाजी पटकन होणारी आणि संध्याकाळच्या वेळेला जर कधी आपल्याला पोटभरीचं जेवण बनवायचं असलं तर पटकन होणारी ही पावभाजी मस्त चमचमीत बनते आणि त्यासोबत मस्त भाजून घेतलेले पाव. तर चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक कुकरचं भांडं घेतलं. मी हे कुकरच्या भांड्यामध्ये शिजवून घेणार आहे पावभाजीसाठी लागणार आपल्याला ही भाजी. यावरती फ्लावर घेतले मी, हे स्वच्छ धुवून घेतलं आधी. नंतर 2 बटाटे घेतले, हे स्वच्छ कापून घेतले त्यावरची साल काढून. नंतर मी इथे एक मध्यम आकाराचा बीट घेतला, हा पण मी स्वच्छ त्यावरची साल काढून बारीक कट करून घेतला. याने भाजीला खूप छान कलर येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. नंतर इथे मी 1 वाटी फ्रेश वाटाणे घेतले, हे सुद्धा यामध्ये ॲड करायचे. नंतर इथे भाजीमध्ये बुडेल इतकंच पाणी घालायचं. इथे मी एकूण छोट्या वाटीने 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. फक्त भाजी बुडेल इतकंच पाणी घातलं, जास्त पाणी घालायचं नाही. आता हे कुकरला मी शिजवून घेते. मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. बघू शकता आता इथे भाजी शिजवून तयार आहे. मॅशरच्या साहाय्याने आपल्याला ही मस्त बारीक करून घ्यायची आहे. पावभाजी गरम असतानाच मॅश करून घ्यायची की पटकन मॅश होते अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही पटकन अशी बारीक झालेली आहे भाजी. आता मी संपूर्ण भाजी इथे मॅश करून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता नंतर आपल्याला या भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी एक कढई घेतली, त्यामध्ये तेल घालायचं सर्वात आधी. नंतर इथे 2 चमचे बटर घालायचं. बटर थोडं जास्त घालायचं, भाजी खूप छान लागते. नंतर त्यामध्ये मोहरी घालायची आणि नंतर जिरं घालायचं. जिरं मोहरी तळले की ते एकदा परतून घ्यायचं. नंतर इथे बारीक कट केलेला भरपूर सारा कांदा वापरायचा. इथे मोठ्या आकाराचे 4 कांदे वापरले, ते चांगले परतून घ्यायचे. कांदा मऊ झाला थोडासा, त्यामध्ये इथे शिमला मिरची वापरायची. शिमला मिरची शक्यतो करून ज्यावेळेस आपण भाजीला फोडणी घालतो त्याच वेळेस वापरायची, शिजवताना वापरली की जास्त चव लागत नाही. नंतर इथे मी एक टोमॅटो घेतला, जास्त पिकलेला घेतलेला आहे, तो पण यामध्ये ॲड करायचा आणि चांगला परतून घ्यायचा. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची चांगली परतून घ्यायची अशा पद्धतीने. शिमला मिरची याच वेळेला घालायची जेणेकरून चव अप्रतिम लागते पावभाजीची. नंतर आलं, कोथिंबीर आणि लसूण याची मी मिक्सरला पेस्ट करून घेतली, यामध्ये ॲड करायची. सुरुवातीला घालायची नाही कांद्याच्या वेळेस, कारण की मग करपण्याची शक्यता असते आणि कढईला चिटकते. नंतर यामध्ये मसाले घालायचे. 1 चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातली, 1 चमचा गरम मसाला घातला आणि नंतर 2 चमचे इथे मी पावभाजी मसाला घातला. हा थोडा जास्त घालायचा, यामध्ये ॲड करायचा आणि मसाले चांगले परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि हे संपूर्ण मसाले चांगले परतून घ्यायचे अशा पद्धतीने. मसाले चांगले परतून झाले की तेल सुटलं की त्यामध्ये आपण मॅश करून घेतलेली पावभाजी घालायची. पावभाजीचे मॅश केलेलं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं मी आणि नंतर चांगली भाजी मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. मस्त कलर येतो अशा पद्धतीने चांगली मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, जास्त ही भाजी पातळ नसते, जास्त घट्टही नसते. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगली भाजी मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. परत एकदा एक उकळ काढून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये मोठा 1 चमचा बटर घालायचं. बटर थोडं जास्त वापरायचं, याने चव खूप छान लागते. आणि 1 चमचा पावभाजी मसाला घालायचा वरतून.
नंतर इथे बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. वरतून पावभाजीचा मसाला घातला, खूप छान भाजी लागते. नंतर भाजी चांगली मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने आणि मस्त आपली इथे चमचमीत पावभाजी इथे तयार आहे. एकदा नक्की बनवून बघा. आता भाजी चांगली शिजवून झालेली आहे, गॅस बंद करायचा. इथे मी भाजून घेतलेले पाव घेतले सुरुवातीला आणि नंतर त्यामध्ये आपण तयार केलेली भाजी घेतली. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. पाहता क्षणी पटकन अशी उचलून खावाशी वाटणारी. मस्त भाजून घेतलेले पाव आणि त्यावरती गरमागरम पावभाजी, त्यावरती 1 चमचा बटर आणि लिंबू कोथिंबीर घालायची. खाण्यासाठी ते पावभाजी आपली तयार आहे. मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि प्लीज एक कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.